नमस्कार. सोन्याच्या दराबद्दल सर्वात मोठी अपडेट. 2026मध्ये सोन्याला किती दर मिळणार, संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यंदा भूराजकीय परिस्थिती व अन्य आर्थिक कारणामुळे सोन्याचे दर 1 लाखापर्यंत पोहोचले होते. आता एप्रिलनंतर येत्या डिसेंबरमध्येही सोन्याचे दर 10 ग्रामला 1 लाखावर जाण्याची शक्यता आहे. यंदा अमेरिकेचे टॅरिफ, ऑपरेशन सिंदूर, इराण इस्रायल युद्ध अशा घडामोडीमध्येही सोन्याचे जबरदस्त परतावा दिला आहे. ICICI bank global मार्केट्सच्या म्हणण्यानुसार भारतात सोन्याच्या दरवाढीचा हा कल 2025च्या दुसऱ्या सहामाहीतही कायम राहू शकतो. त्यामुळे शक्यता आहे की वर्षाच्या अखेरीस 10 ग्राम सोन्याची किंमत पुन्हा एकदा 1 लाखापर्यंत जाऊ शकते. देशात सोन्याच्या किमतीमध्ये वाढीचा कल कायम राहण्याची अपेक्षा आहे. सध्या 10 ग्रामसाठी 96,500 ते 98,500 रुपये सोन्याचा दर आहे. दुसऱ्या सहामाहीत 98,500 ते 1 लाखापर्यंत पोहोचू शकतात. इराण इस्रायल दरम्यान युद्धविराम आणि अमेरिका चीन व्यापार करारासंदर्भातील चर्चेमुळे अलीकडच्या काळात सोन्याच्या दरामध्ये थोडीशी नरमी पाहायला मिळाली आहे. परंतु आता सोन्याच्या दराला सर्वात मोठी तेजी पाहायला मिळणार आहे. सोने थेट 10 ग्राम सोनं घेण्यासाठी 1 लाख रुपये लागणार आहेत.